पालघर मतदारसंघ, पालघर मतदारसंघातून भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा हे निवडून आलेले आहेत. डॉक्टर हेमंत सावरा हे भाजपचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांचे चिरंजीव आहेत आणि त्यांचं शिक्षण ग्रँट मेडिकल कॉलेजमधून MBBS त्यांनी केलेलं आहे. आणि तसंच ते भाजपच्या अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस पण आहेत. आणि या मतदारसंघामध्ये आता हे जे मतदान झालं, तर हेमंत सावरा, डॉक्टर हेमंत सावरा आणि भारती कामडी यांच्यामध्ये ही लढत झाली. तसंच बहुजन विकास आघाडीचे रघुनाथ पाटील हे या मैदानात होते आणि एकंदरीत ही लढत तिरंगी होती. पण हेमंत सावरा यांनी जो चमत्कार केला या मतदारसंघामध्ये, त्यामुळं ते लाखोच्या संख्येने निवडून आले, लाखोच्या मताच्या फरकाने निवडून आले. म्हणून त्यांचं प्रथमतः अभिनंदन. कारण विजय असा चालला होता की ज्या कॉमेंट्स येत होत्या किंवा एकंदरीत भारती कामडीच निवडून येतील, त्यांचंच कार्य चांगलं आहे, त्यांचा एकंदरीत लोकसंपर्क चांगला आहे वगैरे वगैरे तशा पद्धतीचं. आणि रघुनाथ पाटील यांच्याविषयी तसंच बोललं जात होतं. पण प्रत्यक्ष वस्तुस्थिती डॉक्टर हेमंत सावरा यांचं जे कार्य होतं तळागाळातलं, सर्व लोकांचा संबंध, लोकांशी असलेले एकंदरीत सर्वसाधारण संबंध हे या कामी आले. आणि हेमंत सावरा यांना शेवटी मतदान 6,10,244 एवढं झालं आणि भारती कामडी यांना 4,17,938 झालं आणि बहुजन विकास आघाडीचे रघुनाथ पाटील यांना 2,54,517 झालं. हे मतदान झालं आणि डॉक्टर हेमंत सावरा हे 1,83,306 मतांनी विजयी झालेले आहेत. आता येथे जर बघितलं, समोरासमोर भारती कामडी आणि हे डॉक्टर हेमंत सावरा यांची जर निवड झाली असती तर ते 4 आणि 2 6 लाख, परत हे 17 आणि 54 म्हणजे साधारण 7 लाख त्यांच्या विरोधात मतदान आहेच कमीत, पण ते दोन याच्यामध्ये विभागलेले आहे. त्यामुळं असं काही म्हणायला नको की आम्ही खूप जास्तीत जास्त मताने निवडून आलो. हा, कारण त्यांच्या विरोधातलं मतदान देखील खूपच आहे. आता हे भाजपचे येथे यापूर्वी या पालघर मतदारसंघात संसद सदस्य म्हणून 2009ला बळीराम जाधव निवडून गेले, 2014ला चिंतामण वनगा हे निवडून गेले आणि 18ला परत चिंतामण, 18ला आणि 19ला, 2018-19 राजेंद्र गावित हे निवडून गेले आणि 24ला डॉक्टर हेमंत सावरा हे या मतदारसंघाचे खासदार म्हणून झालेले आहेत. आता या मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये डहाणूचे आमदार विनोद निकाले, विक्रमगडचे सुनील भुसारा, पालघरचे श्रीनिवास वानगा, बोईसरचे राजेश पाटील, नालासोपाऱ्याचे क्षितिज ठाकूर आणि वसईचे हितेंद्र ठाकूर यांनी जे काम केलं ते आपला त्या त्या पद्धतीने आपल्याला आलेलंच आहे. तर असा पालघर हा जो मतदारसंघ आहे हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये पालघरचे किल्ले आहेत, वसई, अर्नाळा, गंभीरगड, तारापूर, कलदुर्ग, कळवा, कामणेदुर्ग, त्यानंतर शिरगाव असे किल्ले या मतदारसंघामध्ये, वसई जीवदानी मंदिर, डहाणूला महालक्ष्मी मंदिर, घोडवडला चिक्कूचे उत्पादन, त्यानंतर गणेशपुरी, अशा जिथे गरम पाण्याचे झरे आहेत, म्हणजे असे एक विविध प्रकारचे पर्यटकासाठी आकर्षक असं वन जमिनीने वेढलेलं हा मतदारसंघ आहे आणि अतिशय चांगला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये खूप काही कामं करायची आहेत आणि ती करण्यासाठी हे आमचे डॉक्टर हेमंत सावरा हे काय काम करतील असंच आहे. कारण इथं जे लोक येतात, आदिवासींची वस्ती जास्त आहे, त्याच्यानंतर येथे खूप विविध प्रकारचे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये आदिवासीचे मोठाले प्रश्न आहेत. आदिवासींचा एक महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे की जे जंगल जमिनी ज्या कसतात, तर त्या जमिनी त्यांच्या नावावर झालेल्या नाही आहेत, 7/12 त्यांच्या नावावर नाही आहेत आणि ते अद्यापर्यंत तसंच करतात. पिढ्यानपिढ्या पूर्वानु पारंपरिक पूर्वानुपरे है ना, पूर्वानुपर म्हणजे प्रत्येक वेळी असं त्या वडील गेले, त्यांचे आजोबा होते, ते जमीन कसत होते, त्याच्यानंतर पूर्वापार अशा त्या जमिनी जे कसत होते, तर त्या जमिनी अद्यापर्यंत आदिवासींच्या नावावर झालेल्या नाहीत. काही ठिकाणी झाल्या, काही ठिकाणी राहिल्या, तर ते करणं. त्यानंतर येथे रस्त्याचा एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर शिक्षण आणि आरोग्याचा एक मोठाच प्रश्न आहे. त्यासाठी आपले हे खासदार मोठा प्रयत्न करतील असे वाटतं. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे त्या वैयक्तिक लाभाच्या योजना. हे तळागाळापर्यंत जाऊन कलेक्टर मार्फत, तहसीलदारामार्फत खेडोपाडी जाऊन संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे किंवा विधवा अनुदान योजना आहे किंवा आता सरकारने जाहीर केलेल्या ज्या योजना आहेत, जनधन योजना किंवा आपल्या विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत, तर त्या सर्व योजना, घरकुल योजना, तर त्या सर्व योजना राबवण्यासाठी आपले हे डॉक्टर खूप प्रयत्न करतील अशा वाटतंय. कारण हे तरुण, तडफदार व तेजस्वी असं नेतृत्व आहे आणि हे यांना या विभागाची पूर्ण माहिती आहे. त्यांचं सरकार सत्तेवर आहे, त्यामुळं यामधील हे प्रश्न सर्वप्रथम सोडवले जातील अशी सर्वसामान्य माणसांची अपेक्षा आहे आणि ते या मतदारसंघामध्ये पूर्ण करतील अशी एक अपेक्षा आहे. कारण परिस्थिती, पालघर हा अत्यंत वेगाने विकसित होत असलेला जिल्हा आहे ह्या भागामध्ये. तेव्हा या मतदारसंघामध्ये त्यांचं हे जे कार्य आहे ते अधिक चांगल्या पद्धतीने कौतुकास्पद आहे आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने करतील अशी एक आपल्याला आशा करायला हरकत नाही. आता आमचा हा ATM new world channel हा संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने बघितला जातो. ATM new world, ATM new world म्हणजे नवीन जग. तर हा लाखोच्या संख्येने पाहिला जातो आणि सबस्क्राईब केला जातो. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीला हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा विविध प्रकारचे. त्यामधून तुमचे प्रश्न, अडीअडचणी किंवा एक व्यथा किंवा काही जनतेचे जे महत्त्वाचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही आमच्या चॅनल मार्फत सतत प्रयत्न करत असतो. आणि या चॅनलच्या माध्यमातून जी खासदार आमदारांची जी माहिती असते ती असते, परंतु त्याबरोबर जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी एक निश्चित असं धोरण करण्यासाठी आम्ही या खासदारांना सदोदित सांगत असतो की या चॅनलमार्फत या या लोकांचे हे प्रश्न आहेत आणि ते सोडवणं अत्यावश्यक आहे आणि ते सोडवले गेले पाहिजेत. आणि हे प्रश्न सोडवलं तर ज्या मतदारांचं जीवन आहे ते अधिकाधिक सुखकर, मतदारांचं जीवन अधिकाधिक सुखकर आणि एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी त्यांना ज्या सुखसोयी मिळाल्या पाहिजे, तर त्या मिळवण्यासाठी शासनाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे जे नेते निवडून गेले ते तो प्रयत्न करण्यासाठी कायम प्रयत्नशील राहतील अशी आशा आहे. कारण मग यामध्ये तसं जर केलं नाही तर त्याचे परिणाम त्यांना माहीतच आहे काय होतं ते पुढं, कारण हे तात्कालिक असं काही नसतं. तेव्हा हे प्रश्न सोडवण्यासाठी खासदारांनी खूप प्रयत्न करून आपल्या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करावे ही एक आपणा सर्व मान्यता आहे. आणि आमच्या या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.